दिवाळी म्हणजे आनंद, प्रकाश आणि एकमेकांप्रती प्रेम वाटण्याचा सण. मात्र हा सण केवळ प्रकाशाचा नाही, तर माणुसकीचा आणि संवेदनांचा उत्सव आहे, हे Nerul Panel No. 24चे भाजपचे सक्रिय युवा कार्यकर्ता Akshay Patil यांनी आपल्या कृतीतून सिद्ध करून दाखवलंय. राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली आणि माझा प्रभाग माझी जबाबदारी या भावनेतून Akshay Patil यांनी दिवाळीनिमित्त एक अनोखा सामाजिक उपक्रम राबवला. या उपक्रमांतर्गत Nerul Panel No. 24 मधील सफाई दूतांना 200 गरजू नागरिक आणि समाजातील कष्टकरी घटक यांच्यामध्ये दिवाळी फराळ साहित्य, ब्लँकेट, सुगंधित उटणे आणि मिठाईचं वाटप करण्यात आलं. या वाटपामुळे परिसरात उत्साहाचं वातावरण निर्माण झालं असून सर्वांच्या चेहऱ्यावर आनंदाची लहर उमटली. या प्रसंगी माजी नगरसेवक गिरीश म्हात्रे, रत्नाकर पाटील, ॲडव्होकेट निरंत पाटील, विजय पाटील, मिलिंद पाटील, संदीप पाटील आदी उपस्थित होते. तसंच जय माता दी ग्रुप, कट्टा बॉईज, शाळा बॉईज यांचा देखील या उपक्रमात सक्रिय सहभाग होता. याच दरम्यान समाजाप्रती आपली नैतिक जबाबदारी ओळखत Akshay Patil यांनी एका दुर्दैवी अपघातात गंभीर जखमी झालेल्या विशाल सुर्वे या तरुणाच्या उपचारासाठी त्यांनी तब्बल 1.5 लाख रुपयांची आर्थिक मदत करून खरी माणुसकीची दिवाळी साजरी केली. Akshay Patil यांचं कार्य केवळ समाजकारण नसून ती माणुसकीच्या नात्यानं जोडलेली सेवा आहे. गरजूंपर्यंत पोहोचून त्यांना भावनिक आधार, वैद्यकीय मदत, शिक्षणासाठी सहकार्य किंवा इतर कोणत्याही सामाजिक अडचणींवर तत्परतेनं मदत करणं हे त्यांच्या कार्याचं वैशिष्ट्य आहे. सकारात्मक दृष्टिकोन आणि कार्यातील प्रामाणिकता या गुणांमुळे त्यांच्या कामातून हे स्पष्ट होत आहे की पद आणि प्रतिष्ठा यापेक्षा समाजाशी असलेलं जिव्हाळ्याचं नातं जपत निस्वार्थ सेवा करणं हीच खऱ्या राजकारणाची खरी आणि योग्य दिशा आहे.
सर्वात प्रथम दीपावलीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. लोकनेते गणेशजी नाईक साहेब व माजी महापौर सागरजी नाईक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मी सलग 5 वर्ष प्रभागामध्ये घरोघरी जाऊन मिठाई वाटप करतो. यंदा आमचा एक मित्र विशाल सुर्वे याचा मागच्या 4-5 दिवसापूर्वी ॲक्सिडेंट झाला व तो अपोलो हॉस्पिटलमध्ये त्याच्यावर उपचार चालू आहे. त्यामुळे मी त्याला एक माझ्याकडून 1.5 लाख रुपये त्याला मदत केली व प्रभागामध्ये असलेले स्वच्छता दूत, साफसफाई कामगार, तसेच काही गरजू लोक आहेत, 200 लोकांना मी एक किट तयार केलं आहे. त्या किटमध्ये पूर्ण फलाहाराचं सामान आहे, चांगली अशी एक रजई आहे, मिठाई आहे आणि सुगंधित उटणे आहे. ही दिवाळी सर्वांना गोड हो. आमच्या नाईक साहेबांना एक चांगली गोड दिवाळी देऊ.
आज आमचे सहकारी समाजसेवक Akshay Patil यांच्या माध्यमातून आज दिवाळीनिमित्त नेरूळ गावातील साफसफाई कामगारांना भेटवस्तू देण्यात आल्या आणि यामध्ये रजाई, तसेच त्यांना एका खाद्यपदार्थाचे किट, तसेच मिठाई असं हे वाटप करण्यात आलं. नक्कीच एक समाजोपयोगी कार्यक्रम हे Akshay Patil यांच्या माध्यमातून नेहमी होत असतात आणि त्याच अनुषंगाने आज दिवाळीनिमित्त आज साफसफाई कामगारांची दिवाळी गोड करण्यात आली.